मित्रांनो, जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।
ए चारे पोट्ट्या लवकर, गाडी भेटली पाहिजे ना आपल्याला, जरा झालं पाहिजे ना घरी लवकर. ए चालव लवकर, चाल बरं.
हो बाबा, मला ड्रेस घेऊन पाहिजे, मी पहिले सांगितलं बा तुम्हाला. हां, मला ड्रेस घेऊन पाहिजे म्हणजे पाहिजे म्हणलं.
अबे आत्ताच घेतला ना, दोन चार दिवस झाले नाही. अबे किती ड्रेस पाहिजे बे तुला बे? अबे लगेच्या लगे काय ड्रेस घ्यायला आपण काय टाटा बिर्ला का अंबानीच्या पोटचे नाही बाबू, एवढ्याले कपडे घ्यायले लगेच्या लगे.
ते मला काही सांगू नका बा. हां, मला ड्रेस पाहिजे म्हणजे पाहिजे.
अरे बाबू पैसे नाही ना माझ्यापाशी, समजून घेता ना कधी कधी, नंतर घेऊ आपण, आता पैसे नाही आहे माझ्याजवळ.
द्या ना हो घेऊन, काय लेकरू एवढं मागत आहे तर तुम्ही पण बाबा आलायच ना.
अहो कशी काय पागल गिगल आहे का तू? का दिमा का आता काय भुसा भरून आहे का ते आल्या? पैसे नाही म्हणा लागलो, सांगा लागलो एवढं, तरी बिन दोघे मायले का लयच बाहेर दिसता बा मला तुम्ही.
मला ड्रेस पाहिजे म्हणजे पाहिजे, मग मी सांगा लागलो आता. हां, याय सांगा, मला ड्रेस पाहिजे म्हणजे पाहिजे. हं, मला ड्रेस घेऊन नाही तर तुम्ही घरीच येत नाही. मी आता सांगा, मी इथं जायचं. माय काय लेकराले लढवत राहता तुम्ही खरंच ना बापा. साधा ड्रेस घेऊन नाही देणार होता तुम्हाला? मला पाहिजे म्हणजे पाहिजे, ड्रेस पाहिजे म्हणजे पाहिजे.
अरे कसा बया घर बिन पोट्टे माय बिन लयच पिसा दिसते भोसूचं मला, मॅड करून सोडलं भोसूच्यानं मला. मायात नशिबात आलं या दलिंदर माय बिन, निरा डोकत मॅड करून सोडते भोसूचं. मा पैसे काय पैसे नाही बाबू, तू इथं रड का आता झोप, मला काही सांगू नको. आणि मी काय ड्रेस घेऊन देत नाही, आता सांगा लागलो तुला, सांगा लागलो चला मुकाट्यान घरी, नाही मी चाललो घरी, राह इथं दोघं जण. माय बिन मॅड करून सोडलेलं काय ना.
नाही घेत ना तुम्ही ड्रेस? नाही घेत ना? थांबा आता, तुम्हाला तुमचं बजेटच लावा तुम्ही आता, थांबा.
तू माया बजेट लावतो, माया बजेट. अबे तुझ्या बाप होईल का मी धसकटा, तू माया बजेट लावतो काय?
काय बाबा हे बापल्या का लयच मी कुठेही भांडत राहील, कुठेही बी. साध्या ड्रेससाठी एवढं रडवा लागले लेकराले, घेऊन दिला तर काय होते? तुम्हाला लास्टचा विचार लागलो, ड्रेस देता का नाही घेऊन?
नाही देत, नाही देत, नाही देत. अजून काही एकदा सांगितलं देत नाही, नाही देत म्हणल्यावर देतच नाही.
नका देऊ मग, पहा आता मी काय करतो तर मग तुम्ही पस्ताव सांग. आखरी बारी विचार लागलो बा, देसान तर मग तुमचा फायदा आहे, आणि तुम्ही काय दिला नाही तर मग तुमच्यावर बत्ती आहे, आणि बत्ती मी देणार नाही, आईच देणार आहे तुम्हाला.
ए धसकटा, तुला नाही म्हणू लागलो, सांगा लागलो मी, दिवस काना खाली लावून आता चाल मग घरी, चालू टाइमपास करायला लागली नव्हती. एवढ्या रस्त्यावर उभे आहो ना आपण, ज्याला गाडी फाडीनं उडून मार बोलत राहते कुठेही पण, रस्ता नाही पाहत काही नाही, आधीच्या चिखलात उभं राहिलो मी, आणि पाणी पावसाळ्याचे दिवस सुरू आहे, लवकर घरी जायचं यायचं इथं तमाशा राहते. तर हा घराकडे मुकाट्यानं चला दोघं बिन.
तुम्हाला एवढं प्रेमानं सांगायला लागलो तर समजा नाही लागलं नाही का बाबा? मला काय मग सांगतो मग आईले मी, तुम्ही आईले किती चिवत्या बनवलं आता दुकानात नाही साडी घ्यायच्या वेळेस तर.
त्या माय बी हे पोट्ट लय बदमाश निघालं बा, हे माय आलं लावते वाटते आमच्या दोघा नवरा बायकोत भांडण.
लय दलिंदर पोट्टा आहे बा हे, लक्ष ठेवून राहते वाटते माझ्यावर, सगळं माहीत आहे वाटते याले. काय चॅप्टरपणा केला माझ्या दुकानात तर. काय करावं आता, काही समजा नाही लागलं मला तर. आता तर याला ड्रेस घेऊनच द्यायला लागते, नाही तर बस माई खैरच नाही, माई खट्या खटी करते माई बायको. आधीच तर तिचा राग रागीट स्वभाव बाबा बाबा लय भयंकर आहे ते. या दोघाय मायले का ना लय मॅड केलं बा मले. ड्रेस घेऊनच द्या लागणार आता येले, काय इलाज नाही आता मापाशी. ड्रेस पाहिजेच का तुले मग? नाही घेतला तर जमणार नाही का?
पाहिजेच काय म्हणजे पाहिजेच, मला घेऊन पाहिजे म्हणजे पाहिजे ड्रेस, सांगा लागलो मी, नाही तर मी सांगतो आईले. काय सांगता रे बाबू मला, कोणती गोष्ट लपून ठेवत आहे दोघं बापले का मापासून? अहो आई, बाबानं माहित नाही का तुले मगाशी दुकानात नाही काय केलं तर?
अभि चुप राहिले का, देता तुला ड्रेस घेऊन. आता काय भांडं फोडा लागला मायाला, चुपचाप चाल ना मुकाट्यानं, देतो तुला ड्रेस घेऊन.
कोणतं भांडव काय बोला लागले बाबा तुम्ही दोघं बापले का, काही समजा नाही लागलं बाई मला.
हे जरा साईडले बरं, महत्वाचं बोलायचं आहे तुझ्यासोबत. हे साईडले जरा इकडे. हे तू थांब तिथं थांब हा, मला जरासं बाबूसोबत बोलायचं आहे दोन मिनिट, दोन गोष्टी सांगतो ना त्याले प्रेमाच्या. थांब इथंच तू हा, आत्ता एका मिनिटात येतो आम्ही दोघं. ये ना रे इकडं, तिथं काय उभा आहे, ये लवकर, हे गाडी गिडी पाहून येतो.
<laughs> जॉक लावते वाटते आता मायबल सोबत लाईनवर आले आत्ता बाबा. हा प्लॅनिंग करत असान मोठी, म्हणून आता मला ड्रेस तर घेऊन देतो, पण आईला काही सांगू नको. आपल्या दोघात राहिली पाहिजे गोष्ट साडीवाली. हा असंच काय तरी प्लॅनिंग आहे डोक्यात चालू, मला सगळं माहित राहते काय डोक्यात चालू राहते तर बाबाच्या. चल काय म्हणते पाहून घेतो ना. थांब बाई, येतो एका मिनिटात पाहून येतो ना काय म्हणते तर बाबा. हो ये रे बाबू लवकर, आणि सावकाश जातो म्हणतात रस्त्यात ना गाड्या गिड्या पाहून जातो, इकडून तिकडे जाणं म्हणजे बाई लई कठीणच आहे, इकडून तिकडून गाड्या येणं चालूच राहते. जाय लवकर, काय म्हणते काय तुमच्या दोघा बापल्या का चालू राहते तर, ये लवकर जाय. हो येतो ना, थांब इथं जाय.
ये ना रे धसकटा, ये ना लवकर, काय टाइमपास करायला लागला तू?
येतो थांब थांबा ना, धीर धरा ना. सांगा काय म्हणता सांगा लवकर.
हे पा बाबू, तुला ड्रेस तर घेऊन देतो मी, पण आपली एक शर्त आहे रे बा. हां ते तुला मंजूर असन तर तुला ड्रेस घेऊन देतो, नाही तर देणार नाही रे बा, मी आत्ताच सांगा लागलो.
हो कोणती शर्त आहे सांगा तर पहिले.
हे पा मला वचन दे की आत्ता जे आईले साडी घेतली ना आपण पाच हजाराची सांगून तीनशे वाले तीनशे रुपये आली, हे गुपित आपल्या दोघातच राहिलं पाहिजे, हे कधीच माहीत नाही झालं पाहिजे आईले, आत्ता सांगा लागलो बा. हां आणि तिला काय माहीत झालं तुझ्या इथं खैर नाही मग बाबू. हां हे दोन हे गोष्टी आपल्या दोघातच राहिल्या पाहिजे. हां सांग मंजूर आहे का?
ते भाई मला पहिलेच माहित होतं हे असंच काहीतरी प्लॅनिंग सुरू आहे म्हणून डोक्यात नाही, मला माहित राहते या बाबाच्या डोक्यात काय चालू राहते काय नाही तर. हो मंजूर आहे, मला मंजूर आहे. चला चला मग लवकर ड्रेस घेऊन द्या बरं.
हां मंजूर आहे ना, चाल चाल मग लवकर ड्रेस घेऊन देतो तुला लवकर. आणि हे बाबा जास्त माग मागाचा ड्रेस नाही घ्यायचा, हां पैशाचा बजेट नाही बाबू, पाहिजे आहे काहीतरी जरासा सस्त्यात मस्त पाहिजे.
हो चला ना पहिले दुकानात तर चला, ड्रेस घ्याले. काय इथंच बसता आता बडबड करत रस्त्यावर.
हो चल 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 बरं, आणि ते आईला आवाज दे ना.
ए आई चाल लवकर, ये लवकर, चल ड्रेसच्या दुकानात जाऊ बरं, मग ड्रेस घेऊन दे लवकर, चल ड्रेस घेऊन देतो म्हणते बाबा, चल लवकर. देतो म्हणते का ड्रेस घेऊन? कोणता दिवस पावला बाई या माणसाले आज. पाच हजाराची साडी गेली, माझ्या लेकराला ड्रेस घेऊन देतो म्हणते. आज तर लयच मोठं मन दिसायला लागलं माझ्या माणसाचं, खरंच ना लयच मोठं मन केलं आज. अहो माई साडी तुमच्या हातात आहे की नाही वा? हाता खाली दिसायला लागली साडी, कुठे ठेवली तुम्ही माईवाली? आणली का नाही दुकानातून का ठेवली तिथंच?
अरे बाप रे, साडी तर तिथं ठेवली, आणली आता आपत. अरे बाप रे, आता काही खरं नाही मिळालं.
काय बाबा साधं एक काम करणं होत नाही तुम्हाला, साडी तिथं विसरून आले. जा आता मला काही सांगू नका काय झालं तर. हा आता सांगायला लागलो बा मी. आणि मला ड्रेस तर पाहिजे म्हणजे पाहिजे कोणी आली तिथं.
हां थांब थांब थांब, अं, दुकानात राहिली वाटते साडी, मी घेऊन येतो लवकर, जातो आणि घेऊन येतो मी. हां तू थांब इथंच, ए, थांब रे तू इथंच.
अहो इकडे कुठे येत आता, सडक ओलांडून गेले ना तुम्ही तिकडं. तुम्ही थांबा थांबा आता तिथं दोघे बापले का, मीच येतो घेऊन साडी लवकर. इथंच आहे माझं दुकान, एका मिनिटात जातो आणि घेऊन येतो, तुम्ही थांबा इथंच, येतो मी एका मिनिटात लवकर.
अहो जातो ना मी, कुठं त्रास घेतो तू, मी जातो ना.
अहो जाते ना बाबा, थांब ना तू, आम्ही दोघं जातो लागतो, तू थांब. अहो नाही ना, इथं आहे ना दुकान, मी उभीच आहे ना दुकानासमोर, एक मिनिटात अं, रस्ता नाही धड. थांबा मी जाऊन येतो लवकर, तुम्ही थांबा तिथंच.
अहो थांब ना, अहो जातो ना मी, अहो थांब. अरे बापा,
आता काय खरं नाही दिसत वाटते बाबा तुमचं मले, ते डोळ्यासमोर चित्र झालं तुमची बजमपट्टी आहे म्हणून घरी गेल्यावर.
अहो लेका मले तसंच दिसा लागलं, त्या दुकानदारानं सांगितलं नाही पाहिजे बा साडी तीनशे रुपये आली होय म्हणून, नाही तर बस लय आपत आहे, काही खरं नाही लेका मायावाला. अरे बापरे, कुठं फसलं माणूस. हा तो आले का आठवण नाही दिली मले, मले आठवण नाही राहिली. अरे बापरे, काय करू आता.
या साडीचं गिराईक अजून आलं नाही ना वापस. साडी इथंच भुलून गेले आणि या बयाडानं पॅक करून दिली नाही साडी. अरे या बाई, काय पाहिजे सांगा, या या.
काही नाही काका, आम्ही आताच अं, तुमच्या दुकानातून गेलो, ते तुमच्या हातात जे निळी साडी दिसायला लागली ना, ते मॅच घेतलेली साडी होय, आणि विसरून इथंच राहिलो आम्ही, न्याची आठवणच नाही राहिली म्हणून न्यायला आली वापस.
अरे मी तुमचीच वाट पाहा लागलो होतो, ते सांगून गेला मला आत्ताच, ते गेला जेवाले, पण ते जर आले तर साडी देऊन देजो म्हणे. मी या दुकानाचा मालक होय, तुमची साडी होय ना हे, घ्या घेऊन जा हे तुमची साडी. तशी साडी गिडी मस्त घेतली म्हणा तुम्ही. तीनशे रुपयाला काही माग नाही आहे साडी, तीनशे रुपयात मस्त साडी आहे ना हे.
<laughs> काही मजाक करता का काका? तीनशे रुपयाची साडी होय का ते? पाच हजार रुपयाची साडी घेतली नाही तुमच्या दुकानातला माल तुम्हालाच माहित नाही राहत का? पाच हजार रुपये दिले मोजून.
<laughs> मजाक मी करत आहो का तुम्ही? तीनशे रुपये बिल फाडून दिलं ना म्या, मग हातानं दिलं ना. तीनशे रुपयाची साडी होईन हे. माझ्या दुकानातला माल मले माहीत नाही राहणार का हो बाई? काही पण बिल दिलं ना म्या लिहून, तीनशे रुपये हातानं घेतले, पण मीच होतो ना गल्ल्यावर. माझ्या दुकान मला माहीत नाही राहणार का? कोण म्हणे तुम्हाला पाच हजार रुपयाची साडी होय म्हणून?
माय तुमचा माणूस असतं म्हणे पाच हजारावाली साडी होय म्हणे हे.
हे तसं होऊच शकत नाही, ते तसं म्हणूच शकत नाही.
अं, म्हणलं ना बाबा त्यानं, तेच तर म्हणे पाच हजार रुपयाची साडी होय म्हणून. आणि मा नवऱ्यानं तुमच्यापाशी अं, पाच हजार रुपये दिले भरून आणि ताई कुठं साडी घेतली हे?
अहो बाई, फक्त तीनशे रुपयाची साडी होय हे. आणि तू या नवऱ्यानं तीनशेच रुपये दिले मले, आणि त्या तीनशे रुपयाचं बिल पण आहे मायापाशी, आणि एक बिल त्याच्यापाशी दिलं म्या. खोटं वाटत असेल तर विचार तुझ्या नवऱ्याले. तुझ्या नवऱ्यानंच मोठा गेम खेळला काहीतरी, पाच हजाराची सांगून तुला तीनशे रुपयावाली साडी घेऊन दिली. माझ्या दुकानातला माल मी ऐकत नाही का? तीनशे रुपयावाली साडी होय फक्त हे. ते तुझ्या नवऱ्यानं तुले अं, चिवत्या बनवलं, पाच हजाराची सांगून तीनशे रुपयावाली साडी घेऊन दिली.
बाप रे, एवढा मोठा धोका ते बिन माया नवऱ्यानं मायासोबत केला. पाच हजाराची सांगून तीनशे रुपयावाली साडी घेऊन दिली फक्त. पैसे नव्हते तर सांगा लागत होतं मग मले, पण असं फसवा तरी नव्हतं लागत मले. आता काही खैर नाही त्याच्यावाली, दाखवतो त्याला माही गंमत आता. आता लय झालं, सांगतो त्याला आता. थांबा तुम्ही, आता काही खैर नाही तुमच्यावाली, आलीच मी.
अहो बाई, साडी तर घेऊन जाई हे.
ठेवून घ्या ते साडी तुम्हीच, नाही तर घालत बसा अंगावर.
आ?
आईले का माहीत झालं ना बाबा, तुमची तर काही खैरच नाही बा मग. <laughs> मज्जा येते आता तर.
थांबे झिंगरा, आधी टेन्शन माय बहीण डोकं मॅड व्हावं लागलं. काय होते काय बहीण माहीत नाही झालं पाहिजे बा तिले, नाही तर बहीण माहीत काही खरंच नाही आता. ते आली वाटते, आली वाटते पाय.
आज हे ना रागातच आली म्हणतो शंभर टक्के वाटते माहीत झालं, भांडं फुटलं तुमचं आलं बाबा, आता काही खरं नाही तुमचं आलं.
अबे लेका आधी जिथं माझ्या फाटून आहे, तू मला आधी अजून भिवाडा लागला का बे झिंगरा आले का?
हवाई साडी नाही आणली होता सोबत. तुम्ही चला आता घरी. तीनशे रुपयाची साडी पाच हजार सांगता नाही, चला घरी चला तुम्ही फक्त. मला फसवलं ना तुम्ही, तीनशे रुपयाली साडी पाच हजाराला सांगा लागले ना तुम्ही. चला घरी चला तुम्ही, सांगतो तुम्हाला आता गंमत, चला लवकर. <laughs> हो बाबा, तुम्ही तर आताच सदमा लागला तुम्हाला मोठा, कोमात गेल्यासारखेच वाटा लागले मला. चला लवकर, नाही इथंच येऊन चक्कर येऊन पडसान. अरे बापरे, डोळे घे बाबा कसे झाले, काय खरं नाही वाटते बा तुमचं. चला घरी जाऊन चला, काय होईल तर होईन आता, चला लवकर घराकडे. <laughs> काय ते बाबाचा पिशा आता घरी जाऊन आई.